नमस्कार मंडळी, एक खळबळजनक माहिती तुम्हाला देतो. नाही, ब्रेकिंग न्यूज देणार नाही मी, कारण मी मीडियामध्ये नाही आहे सध्या, त्यामुळे माझ्याकडे ब्रेकिंग न्यूज नसते. पण एक खळबळजनक माहिती मात्र माझ्याकडे आलेली आहे आणि ही खळबळजनक माहिती मी तुम्हाला देणार आहे. आज संध्याकाळी चहाच्या टपरीवर उभा होतो. माझा एक मित्र धावत माझ्याकडे आला आणि तो मला सांगू लागला की इस्रायल मारकडवाडीवर हल्ला करणार आहे. मी अगदी उडालो. म्हटलं, काय सांगतोस, इस्रायल मारकडवाडीवर हल्ला करणार, हे कसं शक्य आहे? तर तो मला म्हणाला, अरे तुम्ही पत्रकार ना, तुम्हाला माहीत पाहिजे, हे शक्य आहे आणि इस्रायल खरंच मारकडवाडीवर हल्ला करणार आहे. आता मात्र माझ्या आश्चर्याचा पारा राहिला नाही, कारण माझ्यासाठी ही माहिती नवीन होती. इस्रायल कुठे एका कोपऱ्यात छोटासा देश आणि मारकडवाडी हा, हा एक हे गाव. मारकडवाडीचा आणि इस्रायलचा संबंध काय आणि इस्रायल मारकडवाडीवर कसा हल्ला करणार, आणि त्यातही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इस्रायलचे प्रमुख नेतन्याहू हे दोघं एकमेकांचे मित्र आणि त्यांची अगदी घट्ट मैत्री. असं असताना नेतन्याहू कशाला मारकडवाडीवर हल्ला करतील, किंवा तिथे हिजबुलचे कोणी आहेत का अतिरेकी लप-, लपून बसलेले? अनेक प्रश्न माझ्या डोक्यात पडले. मित्र मात्र चहाचे घोट घेत मला शपथेवर सांगत होता की तू बघ, आता कोणत्याही क्षणी मारकडवाडीवर इस्रायल हल्ला करेल. मी मात्र भुचकळात पडलो होतो, कारण मारकडवाडी आणि इस्रायलचा संबंध काय हाच प्रश्न मला सतावत होता. सरते शेवटी मित्राच्या चहाचा कप संपला आणि त्याने माझ्या खांद्यावर हात टाकला आणि मला म्हणाला, तू पत्रकार आहेस ना, बातम्या बघतोस का? मी म्हटलं, बाबा रे, जरा कामानिमित्त बाहेर गेलो होतो, त्यामुळे दुपारच्या बातम्या बघता आल्या नाहीत. काय झालं, कुठे ब्रेकिंग न्यूज दाखवली का? तो म्हणतो, छोड ब्रेकिंग न्यूज वगैरे, अरे त्या ब्रेकिंग न्यूजवाल्यांना बातम्याच कळत नाही, ते काय ब्रेकिंग न्यूज दाखवतील. आता मी तु-, तुझे भाऊंचे आणि तू त्यासारखे युट्यूबरचे व्हिडिओ ऐकतो, बघतो आणि त्यामुळे मला बिटवीन the lines वाचता येतं आणि म्हणून मी हे बिटवीन the lines वाचून तुला माहिती देतो, असं माझा मित्र मला म्हणाला. आता मात्र मी अक्षरशः लोळण घेण्याचा बाकी होतो, कारण तो माझा मित्र नवीन नवीन बॉम्ब गोळे टाकत होता आणि इस्रायल मारकडवाडीवर कधी बॉम्ब गोळा टाकणार हा माझा प्रश्न माझ्या मनातच अनुत्तरित राहत होता.
सरते शेवटी तो मला म्हणाला, एक सिगरेट पाजतोस तर मी तुला माहिती देतो. म्हटलं ठीक आहे बाबा, घे. आणि तो म्हणाला की आजची बातमी तू बघितलीस नाही? बघितलीस ना? बातमी अशी आहे की जितेंद्र आव्हाड यांनी सेव्ह मारकडवाडी म्हटलेलं आहे. म्हटलं मग त्यात बातमी काय आहे? जितेंद्र आव्हाड यांनी मारकडवाडी सेव्ह मारकडवाडी म्हटलं, यात आश्चर्य काय? कारण मारकडवाडीमध्ये संविधान बचाव च फार मोठं कृत्य झालेलं आहे असं जितेंद्र आव्हाड यांना वाटतंय आणि तिथूनच भारताचं संविधान वाचवलं जाणार आहे असा नवीन शोध त्यांनी लावलेला आहे. तिथे दांडी यात्रा होणार आहे की दांडी यात्रेचा प्रारंभ म्हणे तिथून होणार आहे असं जितेंद्र आव्हाड यांनी शोध लावलाय. आणि त्यात काय एवढं म्हटलं, सेव्ह मारकडवाडी जर जितेंद्र आव्हाड म्हणत असतील तर आव्हाडांची ती सवय आहे, ती कोड आहे, त्यात काय एवढं? तर माझा मित्र मला म्हणाला, चुकतोयस तू, तूच आम्हाला बिटवीन the lines वाचायला शिकवलंस आणि तूच हे ओळखू शकत नाहीस जितेंद्र आव्हाड सेव्ह मारकडवाडी म्हणाले म्हणजे काय. मग मात्र मी डोकं चालवण्याचा प्रयत्न केला. माझ्या मनात आलं, पण माझा मित्रच बोलून गेला. तो म्हणाला, तुला आठवतंय जितेंद्र आव्हाड यांनी गाझापट्टी वाचवण्यासाठी मुंब्र्यात आंदोलन केलं होतं आणि त्यावेळेस जितेंद्र आव्हाड यांनी सेव्ह गाझा असं लिहिलेलं टी शर्ट घातलं आणि ते टी शर्ट घातलेलं इतकं प्रसिद्ध झालं, म्हणजे जितेंद्र आव्हाड यांचा तो टी शर्ट घातलेला फोटो जगभर पसरला. कोणतरी मुंबई जवळच्या ठाण्याजवळच्या मुंब्र्यामध्ये सेव्ह गाझा म्हणतोय, गाझा वाचवण्यासाठी प्रयत्न करतोय, हे इस्रायलला काही सहन झालं नाही, नेत्यानाहूंना सहन झालं नाही. त्यांनी मोदींना फोन केला, Who is Jitendra Awhad? Who is this fellow? Who is Jitendra Awhad? जे नेत्यान्याहू हे संजय राऊत यांच्या भूमिकेत शिरले आणि मग मोदींनी शोध लावला, शोध घ्यायला सुरुवात केली किंवा शोध घ्यायला सुरुवात केली की जितेंद्र आव्हाड कोण. मग कळलं की जितेंद्र आव्हाड मुंब्र्याजवळच्या एका ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत, सेव्ह गाझा. मोदींनी सांगितलं असं असं आंदोलन होतंय. इस्रायल भडकलं आणि त्यांनी गाझा पट्टीवर जबरदस्त बंबार्डिंग सुरू केलं आणि गाझा पट्टी बेचिराग करून टाकली. जितेंद्र आव्हाड सेव्ह गाझा म्हणाले आणि गाझा पट्टी बेचिराग केली.
मग माझा मित्र मला सांगतो, मग आता तू सांग, आज काय जितेंद्र आव्हाड म्हणाले? सेव्ह मारकडवाडी. जर जितेंद्र आव्हाड सेव्ह मारकडवाडी म्हणाले असतील तर इस्रायलला ते कळलं असणार आणि इस्रायल आता मारकडवाडीच्या वर हल्ला करण्यासाठी सज्ज झाला असणार. कदाचित काही तासात तिथे बॉम्बफेक देखील होईल. आता मात्र माझी हसून हसून अक्षरशः पुरेवाट झाली. काय शोध लावला गेला बघा. माझ्या मित्राने, तो सांगतो तुमचं ऐकून आम्ही बिटवीन the lines वाचायला शिकलो. त्या मित्राने जितेंद्र आव्हाड सेव्ह गाझा सेव्ह मारकडवाडी म्हणतायत, म्हणजे इस्रायल मारकडवाडीवर हल्ला करणार या निष्कर्षाप्रत तो मित्र आला. आहे की नाही गंमत? असो, आपल्याला काय गंमत ऐका बघा, हसून मोकळे व्हा. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सेव्ह लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.